महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
आपटी येथे महाराष्ट्रातील प्रथम उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न. भोर तालुक्यातील मौजे आपटी येथे हरिभक्त परायण राहुल महाराज पारठे यांनी स्थापन केलेल्या आध्यात्मिक ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्था आपटी येथे चतुर्थ वर्धापन दिन तसेच महाराष्ट्रातील पहिले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला. त्याचबरोबर नवीन वास्तू उद्घाटन व दिनदर्शिका प्रकाशन सोहळा देखील पार पडला. या लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणची सविस्तर माहिती जाणून घेतले स्वराज लाईव्ह चॅनलचे उपसंपादक दीपक पारठे यांनी. पाहुयात.
नमस्कार, स्वराज लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत भोर तालुक्यातील आध्यात्मिक ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्था आपटी येथे. तर आज या ठिकाणी या संस्थेमध्ये नुकताच एक जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातील पहिल्या मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आज आपल्या समवेत आहेत या शिक्षण संस्थेतील ॲडव्होकेट, सुप्रसिद्ध कीर्तनकार, झी टॉकीज फेम राहुल महाराज पार्टे. तर आज आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून या संस्थेविषयी तसेच या मंदिराविषयी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अ, तुम्ही काय सांगाल या संस्थेविषयी किंवा तुमची कारकीर्द कशी सुरू झाली?
मी हरिभक्तीपरायण राहुल महाराज पारठे गेल्या बावीस वर्षापासून खऱ्या अर्थानं कीर्तनकार म्हणून समाजामध्ये फिरत असताना गेल्या तीन पिढ्यांपासूनचा हा माझा पारमार्थाचा वारसा आणि तो जोपासण्याचा प्रयत्न मी गेल्या कित्येक वर्षापासून करतोय. हे करत असताना दोन हजार वीस साली आध्यात्मिक ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्था या नावाने मी एक वारकरी गुरुकुल सुरू केलं. कोरोनाचा कालखंड चालू होता, पण त्या काळामध्ये आपल्या भागातील, गावातील, परिसरातील मुलांना एकत्र करून त्यांना संप्रदायाचे, हिंदू संस्कृतीचे, धर्माचे धडे दिले जावे याच्याकरता एकत्र करून त्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला. मलाही वेळ होता, कीर्तनाचे कार्यक्रम, सप्ताह या सगळ्या गोष्टी बंद होत्या आणि त्याचा पुरेपूर फायदा झाला आणि मुलांची गुणवत्ता वाढली. गुणवत्ता इतकी चांगल्या प्रकारे झाली की पुढल्या वर्षी येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली आणि ती वाढत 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 आज जवळजवळ आपल्या या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शहात्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. महाराष्ट्रातून आलेले विद्यार्थी आहेत, लातूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई, पुणे अशा परिसरातून आलेली मुलं आहेत. आईवडील असलेली, आईवडील नसलेली अशी मुलं आपल्याकडे शिक्षण घेत आहेत. विशेषत्वानं गेल्या चार वर्षामध्ये.
चाळीसपेक्षा जास्त विद्यार्थी आपले चांगले कीर्तनकार प्रवचनकार म्हणून बाहेर पडले. ही एक आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. ह्याचं कारण परवा रघुकुल प्रतिष्ठान आणि अखिल वारकरी संघाच्या माध्यमातून तालुकास्तरीय प्रवचन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. भोर तालुक्यातील आणि आजूबाजूच्या तालुक्यातील जवळजवळ अडीचशेपेक्षा जास्त विद्यार्थी त्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. तालुकास्तरीय स्पर्धा होत असताना पहिल्यांदा संस्था पातळीवर घेतली गेली, नंतर बीड पातळीवर घेतली गेली आणि मग तालुका पातळीवर घेतली गेली. तर तालुका पातळीवरील स्पर्धेमध्ये आपल्या वारकरी शिक्षण संस्थेतील मोठ्या गटातील पहिला आणि दुसरा क्रमांक हा आपल्या वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांचा आला आणि लहान गटामध्ये दुसरा क्रमांक हा आपल्या संस्थेतील विद्यार्थ्यांचा आला. ते सांगण्याचं तात्पर्य काय आहे की नुसतंच गुरुकुल नाही, तर त्या गुरुकुलामध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी गुणवत्ता संपन्न तयार होत आहेत. एक जानेवारी दोन हजार एकवीसला या वारकरी शिक्षण संस्थेचा शुभारंभ केला आणि संस्थेच्या प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्तानं मला एक संकल्प करायचा होता. हे हिरडस मावळ खोरं आहे. या हिरडस मावळ खोऱ्यामध्ये खरं तर मी आपटी गावामध्ये जन्माला आलो आणि छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेली पवित्र भूमी आहे आणि त्या भूमीमध्ये छत्रपतींच्या विचारांचा जागर हा प्रत्येक कीर्तनामध्ये मी फार आपुलकीने आणि पोटतिडकीने करायचो. माझे छत्रपती शिवराय महाराष्ट्रापुरतं व्यापित मर्यादित नसून जगभरामध्ये जगभरापर्यंत ते म व्यापलेले आहेत आणि म्हणून त्यांचा विचार मी सांगण्याचा प्रयत्न करायचो. असं
मंदिराची संकल्पना आपल्या डोक्यामध्ये कशी काय आली?
मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खरं तर कीर्तनाच्या माध्यमातून छत्रपती शिवराय सांगायचो, पण बऱ्याचदा मनात अशी एक रुखरुख लागायची की खरं तर महाराष्ट्र महाराजांचा महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर, महाराजांचं सगळं जे काही बालपण आणि जी कारकीर्द गेली ते हिरडस मावळ खोऱ्यात रायरेश्वरावर वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली आणि खरं तर इथल्याच काही सवंगड्यांना एकत्र करून कान्होजी जेधे असतील, येसाजी कंक असतील, म्हणजे ही सगळी जी मंडळी आहेत मावळे म्हणून महाराजांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिली आणि या स्वराज्य निर्मितीचा त्यांनी ध्यास घेतला. पण दुर्दैव एक वाटायचं की महाराष्ट्र घडवला महाराजांनी, पण महाराजांचं मंदिर हे श्रीशैलमला पाहायला मिळतं. म्हणजे खरं तर महाराष्ट्रात जे मंदिर उभं असायला पाहिजे होतं ते मंदिर आपल्याला आंध्रामध्ये श्रीशैलम या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि मग वाटायचं की हे मंदिर आपल्या महाराष्ट्रात का नको, हे आपल्या पश्चिम महाराष्ट्रात का नको, हे आपल्या या पुणे जिल्ह्यात का नको, या भोर तालुक्यात का नको, जिथं खरं स्वराज्याची शपथ घेतली त्या रायरेश्वर किल्ल्याच्या पायथ्याशी हे मंदिर का नको. आणि मग मनाशी खुणगाठ बांधली आणि एक जानेवारी दोन हजार बावीसला संस्थेचा प्रथम वर्धापन दिन त्याचं औचित्य साधून या मंदिराचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आपल्या भागातील जेवढे काही मावळे होते त्यांचे वंशज आहेत त्यांना एकत्रित करून हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम सुरू केला. आणि मग भूमिपूजन झाल्यानंतर एक जानेवारी दोन हजार तेवीसला बरोबर एक वर्षानंतर या मंदिराचा स्लॅब पूर्ण होता. एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या संस्थेच्या वर्धापन दिनाला मंदिराचा कळस पूर्ण होता. आणि काही दिवसापूर्वी एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या संस्थेच्या चौथा वर्धापन दिनाला महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवरायांचं मंदिर आपल्या या महाराष्ट्राच्या मातीत भोर तालुक्यामध्ये आपटी या गावामध्ये आपल्याला उभारलेलं दिसतं.
तर पाहिलं आपण की कशा पद्धतीने या मंदिराचा लोकार्पण सोहळा सुद्धा संपन्न झाला. यासाठी या आपल्या भोर तालुक्यातून नव्हे, महाराष्ट्र राज्यातून अनेक राजकीय क्षेत्रातील असो, शैक्षणिक क्षेत्रातील असो किंवा सांप्रदायिक क्षेत्रातील असेल, अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पार्टे, भोर, पुणे.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.